नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला झाडामध्ये खतं केव्हा वापरायला पाहिजे, अजून तुमच्या झाडाला कोणती न्यूट्रिएंट्सची डेफिशियन्सी झाल्यावर ते तुम्हाला कसं कळेल ते सांगणार आहे, अजून त्याला कोणतं खत टाकायला पाहिजे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. सगळ्यात पहिला पॉईंट आहे मित्रांनो की खूप जास्त खतं तुम्हाला रोजच्या रोज नाही टाकायचे असतात आणि आठवड्यात नाही रेग्युलर असे खतं तुम्हाला टाकायचे नसतात झाडाला. हा पहिला पॉईंट होता. दुसरा पॉईंट आहे फर्टिलायझर केव्हा तुम्हाला तुमच्या झाडांना टाकायचे असतं, जेव्हा मित्रांनो तुमचे नवीन पानं जे आहे ते खूप लहान लहान पानं आहे, ग्रोथ खूप स्लो सुरू आहे झाडाची, तेव्हा टाकायला पाहिजे. फ्लावरिंग अजून फ्रुटिंग जस्ट येऊन राहिली आहे झाडाला, तो त्याचा स्टेज आहे, तेव्हा टाकायला पाहिजे. मग एक दुसरा आता रूल पाहून घेऊ आपण, तो आहे मित्रांनो की 10 ते 15 दिवसात तुम्हाला दर 10 ते 15 दिवसात तुम्हाला तुमच्या व्हेजिटेबल्स भाजीचे अजून फुलांचे जे फ्लावरिंग प्लांट्स आहे, फुलांचे किंवा फ्लावरिंग प्लांट्स, त्यांना खतं टाकायचे आहे. अजून एक महिन्यातनं एकदाच तुम्हाला जे मोठे प्लांट्स आहे, बिग ट्रीज किंवा जे फळांचे झाडं आहे ते त्यांना खत तुम्हाला द्यायचं आहे. मग तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो नायट्रोजन. नायट्रोजनची कमी कशी आपण हे पाहू शकतो झाडामध्ये, एकदम असे म्हणजे आपले जे पानं आहे ते लाईट ग्रीन कलरचे होऊन जातात, पिवळे पडणं सुरू होऊन जातात, येलो कलरचे होतात. तर ही नायट्रोजनची डेफिशियन्सी आहे, प्लांट वीक होऊन जातो, ग्रोथ खूप स्लो असते. तर याच्यासाठी गांडूळ खत, शेणखत किंवा किचन वेस्ट कंपोस्ट टाकू शकता. याच्यावर डिटेलमध्ये चॅनलवर व्हिडिओ बनवला आहे, घरच्या घरी कसं तयार करायचं अजून कसं वापरायचं, ते हे टाकल्याने नायट्रोजनची डेफिशियन्सी निघून जाईल. मग दुसरा पॉईंट आहे मित्रांनो फॉस्फरसची डेफिशियन्सी. तर हे कसं होतं की खूप जास्तच तुमचे झाडाचे पानं डार्क ग्रीन होऊन राहिले आहे आणि मित्रांनो हलकेसे असे पर्पल पण पडणं सुरू होतात, ते फॉस्फरसची डेफिशियन्सी आहे. याच्या अजून डेफिशियन्सी असते की पुअर रूट ग्रोथ, म्हणजे आपले जे मुळं आहे मित्रांनो ते झाडाचे चांगले डेव्हलप नाही होत, हे पण. अजून मित्रांनो फुलं पण खूप कमी लागतात झाडाला, ही पण एक डेफिशियन्सी आहे. याच्यासाठी मित्रांनो जे फॉस्फेट नामक फर्टिलायझर येते ते आपण टाकू शकता किंवा बनाना पील फर्टिलायझर वापरू शकता किंवा मस्टर्ड केक आता आपण मागे बघितलं होतं ते मस्टर्ड केक पण तुमच्या याच्यात वापराल तर हे फॉस्फरसची डेफिशियन्सी झाडापासून निघून जाईल. मग तिसऱ्या नंबरचा आहे मित्रांनो पोटॅशियम. तर लीफ जे आहे एजवर असे ब्राऊन ब्राऊन होऊन राहिले असतील, ही पहिले पॉईंट. किंवा मित्रांनो असे जे फुलं आहे ते वाळून गळून पडून जात असतील, फ्लावर ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा जे फळांचा साईज आहे मित्रांनो तो लहान राहत असेल, तर ही आपली पोटॅशियमची डेफिशियन्सी. याच्यासाठी मित्रांनो आपण वूड ॲश टाकू शकता, लकडीची राख, किंवा मित्रांनो बनाना पील फर्टिलायझर टाकू शकता. चौथ्या नंबरचा आहे मित्रांनो कॅल्शियमची डेफिशियन्सी, ही की जेव्हा नवीन पानं आहे ते कल होणं सुरू होतात, अजून फ्लावर ड्रॉप वगैरे दिसते आपल्याला, तर मग ही प्रॉब्लेम्स आहे. सोल्युशन याच्यासाठी मित्रांनो आहे चॉक पावडर वापरू शकता, लाईम पावडर वापरू शकता, म्हणजे चुना टाकू शकता झाडामध्ये किंवा एक्सेल पावडर टाकू शकता.
अजून बेस्ट टाईम मित्रांनो याला टाकण्याचं असते सकाळी तुम्हाला टाकायला पाहिजे किंवा इव्हनिंग म्हणजे संध्याकाळी तुम्हाला टाकायला पाहिजे. अजून मित्रांनो आफ्टरनून मध्ये तर तुम्हाला कधीच पण खतं टाकायला नाही पाहिजे. अजून जेव्हा स्ट्रॉंग सनलाईट आहे तेव्हा पण कधीच तुम्हाला खतं झाडाला टाकायला नाही पाहिजे. पाणी पहिले पण टाकायचं आहे खत देण्याच्या आधी, अजून दिल्यानंतर पण पाणी चांगल्याने झाडाला टाकून द्यायचं आहे. पाचवा पॉईंट आहे मित्रांनो, ऑर्गॅनिकच फर्टिलायझर्स तुम्हाला वापरायला पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला खतं वापरायचे. अजून मित्रांनो ॲप्सम सॉल्ट, मस्टर्ड केक, अजून किचन वेस्ट कंपोस्ट, अजून शेणखत, अजून मित्रांनो गांडूळ खत, अजून सगळे जे खतं आहेत त्याच्यावर व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता स्क्रीनवर एक प्लेलिस्ट येऊन जाईल, त्याला तुम्ही क्लिक करून द्याल, त्या प्लेलिस्ट ओपन होऊन जाईल. त्याच्यात सगळे व्हिडिओज मी टाकून ठेवले आहे सगळ्या खतांवर. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करा, लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिल्या, त्याच्या संबंधित प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.